नमस्कार मंडळी, मी Anup Lambat. नेहमीचप्रमाणे आज ही रविवारची संध्या संध्याकाळ आणि एका सुंदर नागपूरजवळ वेळाहरी म्हणून एक जागा आहे, त्या जागेवरती आलेलो आहे. एक छान सुंदर प्राचीन बारव आहे इथे. ही जी तुम्हाला मागे दिसते आहे हिला गणेश कुंड म्हणतात. अगदी मला वाटते भोसले पिरियड किंवा त्याच्याही अगोदरची ही बारव असावी. हे समोर हे जे बघताय तुम्ही हे हे मेन दार असावं या बारावेत उतरायसाठी. इथे इथे हा आर्च असावा, ते आता काळाच्या ओघात सगळं पडून गेलेलं आहे. आणि इथून ह्या ज्या समोर पायऱ्या जातात खाली, तिथे तिथे ॲक्च्युली ती विहीर आणि तिची लेवल चालू होते. चला या पायऱ्यांनी आता खाली उतरूया. या पायऱ्यांनी खाली उतरल्यावर इथे हा प्लॅटफॉर्म लागतोय जो जमिनीच्या लेवलच्या, ही जमिनीच्या लेवल आहे त्याच्या खाली आहे. आणि इथनं ह्या ज्या वे इथून ह्या ज्या पायऱ्या गेलेल्या आहेत ह्या अगदी तुमच्या त्या गणेश कुंडापर्यंत म्हणजे त्या स्टेपवेलपर्यंत गेलेल्या आहेत. ते बघताय, इथनंच नागपूर एअरपोर्टचे विमान उतरायचा मार्ग पण आहे. या स्टेपवेलची ही मुख्य कमान आणि ह्या साईडला दोन देवड्या दिलेल्या आहेत. या देवडीतून आपण आतमध्ये जाऊया तर अगदी सुंदर असा इथे आर्च दिसेल तुम्हाला. त्या समोरच्या पण देवडीत तिथे आर्च आहे आणि या आर्चमधनं हा गणेश कुंडचा सगळा व्ह्यू आहे. या देवडीमधनं बाहेर निघाल्यावरती असं चौकन हे गणेश कुंड आहे आणि तिथे जे दिसतो तो आर्च, त्या आर्चनंतर तिकडे एक अष्टकोनी विहीर पण आहे. इथेच हा जो प्लॅटफॉर्म दिसतो मोस्ट प्रॉबेबली इथे काय असावं पूर्वी, हे पूर्ण या भिंतीपासनं त्या भिंतीवरती पूर्ण असं छत असावं, ते आता सध्या ढासळलेलं आहे. आणि हा जो प्लॅटफॉर्म दिसतो आणि हा जो प्लॅटफॉर्म आहे या दोन प्लॅटफॉर्मवरती बसण्यासाठी किंवा झोपण्यासाठी किंवा यात्रेकरूंना थांबण्यासाठी ती सगळी जागा असावी. त्या पडलेल्या छताचा एक सेक्शन आपल्याला इथे दिसतोय, तर हे असंच हे पूर्ण तिथपर्यंत जात असावं, तिथपर्यंत जात असावं आणि पूर्ण याच्यावरती हे कवर्ड प्लेस असावी. हा जो आर्च आहे आता हा पाण्याखाली गेलेला आहे, जो तिकडे अष्टकोनी विहिरीकडे जातोय. आणि हे बघा किती सुंदर सॉरी कोनाडे आहेत बनलेले. आणि ज्यावेळेस हे पूर्ण ज्या पूर्ण छत ज्यावेळेस इंटॅक्ट असेल त्यावेळेस इथे छान झोपायची राहायची सगळी व्यवस्था असेल. आणि ह्या कुंड्यातल्या येणाऱ्या थंड हवेमुळे इकडे थंडगार वाटत असं मला वाटतं.
या देवडीतनं, या आर्चमधनं, या दारातनं आपण इकडे आल्यावरती अजून इकडे आपण समोर गेलो, अष्टकोणी विहीर लागायच्या अगोदर इथे एक पुन्हा आर्च आहे. तर या इथे अजून एक खोली बनलेली आहे. किंवा खोलीपेक्षा आपण असं म्हणतो की विश- अष्टकोणी विहिरीकडे उतरायसाठी इथनं पायऱ्या दिलेल्या आहेत, ज्या तुमच्या अष्टकोणी विहिरीकडे चाललेल्या आहेत. हा प्लॅटफॉर्म आहे आणि ही बघा ती अष्टकोणी विहीर, बघा किती सुंदर बांधून काढलेली आहे ही अष्टकोणी विहीर. या अष्टकोणी विहिरीवरतीच इथे बघा तुम्हाला दिसतं इथे विटेचं बांधकाम आहे आणि विटेच्या बांधकामाला इथे तुम्हाला हे जे दगडाचं सेक्शन दिसतोय हा, हे एक, दोन आणि तीन, त्याच्यात खालनं बघा छिद्र आहेत. हे पूर्वी जी बैलाची मोट राहायची त्या मोटीसाठी तिचा वापर व्हायचा आणि ते मोटीचे जे लाकडं आहेत ते ते या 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 दगडांवरती ते फिट करायचे. आणि मग समोर इकडे शेत असावं आणि त्या शेताला इथनं सगळं पाणी सिंचन वगैरे होत असावं. या अष्टकोणी विहिरीच्या वरती तिथे बघत असाल तुम्ही, वरती शेंदूर लावलेलं झाडावरती एक हे आहे. तर ह्याला गणेश कुंड मोस्ट प्रॉबेबली असल्यामुळे तिथे बघा त्या झाडावरती पण छान गणेशाचं गणेशाचं तिथे छान ते शेंदूर लावलेलं क्षीर तयार झालेलं आहे. तर त्या गणेश कुंडला ते कॉम्प्लिमेंट करतं. त्या गणेशाच्या गणेश कुंडाच्या वरती जे ते गणेशाचं शिर आहे तिथनं आपण आता असं खाली विहिरीकडे येतोय. तर तुम्हाला इथे बघा हा पिलर दिसतोय विहिरीच्या तिथे, इथे मोस्ट प्रॉबेबली आर्च असावा हा पूर्वी, तो आता नाही राहिलेला आहे. आणि त्या आर्चचा हा पिलर दिसतोय. आता हा सँडस्टोननी सँडस्टोननी बनल्यामुळे काला कालौघात तो पूर्णच्या पूर्ण अगदी काय म्हणतात इरोड होऊन गेलेला आहे तो. हे बघा अगदी जुन्या काळातलं चुन्याचं तुम्हाला प्लास्टर दिसून राहिलेलं आहे असेल इथे. हे अगदी चुनं आणि ते काय गूळ आणि काय काय मिक्स करून बनवायचे ते. हे बघा हे गणेश कुंड इथनं ती चौकन अष्टकोणी विहीर माझ्या मागे आहे आणि अगदी रेक्टँग्युलर तुमचं ब गणेश कुंड आहे आणि समोर ते छान आर्च आहे. पूर्वी ज्यावेळेस इथे राबता असेल त्यावेळेस ही फारच सुंदर जागा असेल. वेळाहरी म्हणून जागा ही अगदी नागपूरला लागून आहे, लेआउट पडले आहे त्याच्या आजूबाजूला, इतकी सुंदर जागा आहे. बाकी तर गणेश कुंड आपण बघितला, पण हे जे गणेश कुंडाचा सुरुवातीचा आर्च आहे त्याच्यावर बघा इथे किती सुंदर डिझाईन बनवलेले आहेत त्यांनी. इकडे डिझाईन आहे लेफ्ट साईडला तुम्ही बघत असाल इकडे, आणि त्याच्यावरती जे आहे दाराची जी कमान आहे किंवा फ्रेम आहे त्याच्यावरती सुंदर मानवी आकृती आहेत त्याच्यात.
हा माझा आतेभाऊ राकेश इंगोले. सा आम्ही छोट्या छोट्या टूर ह्या नेहमीच करत असतो. एकदा थ्री सिक्स्टी डिग्री व्ह्यू घेऊ आपण गणेश कुंडाचा. तर अशी ही गणेश कुंडाची साईट जी अगदी नागपूरला लागून वेळाहरीला आहे. ही साईट आता एका लेआउटच्या अंडर आलेली आहे. तर त्या लेआउटवाल्यांनी हे हे जे माझ्या मागे दिसतं ना, हे सगळं कंपाऊंड त्याला त्या विहिरीला केलेलं आहे. त्यामुळे कोणी असामाजिक तत्व आजकाल इकडे येत नाहीत. पहिले खूप यायचे असं मी ऐकलेलं आहे. आणि त्याच्यामुळे ॲक्च्युली संरक्षण पण झालेलं आहे या स्ट्रक्चरचं. तर त्यांनी त्यांनी बऱ्यापैकी सी सी टी व्ही वगैरे लावून, इकडे तुम्ही जर बघत असाल तर ह्या या झाडावरती त्यांनी सी सी टी व्ही वगैरे लावून त्याचं सर्वेलन्स पण करतात. आणि असा हा अगदी नागपूरच्या अगदी काय म्हणता वेशीवर असलेला जो आपला वारसा आहे ते याच्यामुळे टिकून राहण्यात मदत होईल. आणि खूपच सुंदर जागा आहे, अगदी प्राचीन काळात घेऊन जाते आपल्याला. आणि आणि जो आनंद ॲक्च्युली अशा प्लेसेस व्हिजिट केल्यावर जे आपलं इमॅजिनेशन पॉवर आणि आनंद आपला जो आनंद होतो त्याची त्याची म्हणजे आपण मोल नाही करू शकत. इतकं सुंदर इतकं सुंदर ही जागा आहे. चला, पुन्हा कधीतरी अशाच एखाद्या वळणावरती असंच कुठेतरी अशाच एखाद्या प्राचीन साईटला आपण भेटूया. Thank you, thank you very much.